हुपरीत काळजाचा थरकाप उडवणारी घटना. घरवाटणीच्या वादातून मुलानेच आईवडिलांची निर्घृण हत्या केली आहे. हुपरी शहरातील महावीर नगरमध्ये आज पहाटे घडलेल्या एका अमानुष घटनेने संपूर्ण शहर हादरले आहे. घराच्या वाटणीच्या वादातून मुलानेच आपल्या जन्मदाते आईवडिलांची अत्यंत निर्घृणपणे हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. हत्या केल्यानंतर संशयित मुलगा स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर झाल्याने या घटनेची सर्वत्र चर्चा होत आहे. विजयमाला नारायण भोसले वय सत्तर व नारायण गणपतराव भोसले वय अठ्ठ्याहत्तर अशी हत्या झालेल्या दाम्पत्याची नावे असून सुनील नारायण भोसले वय अठ्ठेचाळीस असे संशयित मुलाचे नाव आहे. भोसले कुटुंब महावीर नगरमधील अल्फा लाईन गल्ली येथे वास्तव्यास होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या काही महिन्यांपासून सुनील याचा घर वाटणीवरून आई वडिलांशी वाद सुरू होता. शुक्रवारी पहाटे साडेपाचच्या सुमारास झोपेत असलेल्या वडिलांवर त्याने काठीने हल्ला करून दगडाने ठेचले. त्यानंतर काचेने त्याच्या त्यांच्या हाताची नस कापत त्यांची हत्या केली. दरम्यान बाहेर गेलेल्या आई घरात येताच त्यांच्यावरही काचेने वर्मी घाव घालून त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. घटनेनंतर सुनील शांतपणे घराबाहेर येऊन शेजाऱ्यांशी बोलत असल्याचे दिसून आले. काही वेळातच तो हुपरी पोलीस ठाण्यात हजर झाला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू केला आहे. Bureau report, S R news twenty four, Hupari.